केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह जे आहे ते ajitpawar गटाला देण्याचा निर्णय घेतल्यानंतर शरद पवार गटाला जो आहे तो आता आपली नावं जे आहेत आणि पक्षचिन्ह जी आहेत ती निवडणूक आयोगाकडे सादर करायची होती. त्यानुसार केंद्रीय निवडणूक आयोगाकडे शरद पवार गटानं तीन नावं जी आहेत ती सादर केल्याची माहिती आता समोर आली आहे. Rashtrawadi Congress party S, Rashtrawadi Congress party Sharad Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अशी तीन नावं जी आहेत ती शरद पवार गटाकडून केंद्रीय निवडणूक आयोगाकडे सादर केली गेल्याची माहिती मिळते. त्यासोबत उगवता सूर्य असेल, वटवृक्ष असेल, कब्बशी असेल आणि चष्मा असेल ही चार चिन्ह जी आहेत ती देखील निवडणूक आयोगाकडे दिली गेल्याची माहिती मिळते. या बरोबरीनंच जर आपण पाहिलं तर उगवता सूर्य आणि वटवृक्ष या दोन्हीमधलं एक चिन्ह जे आहे ते शरद पवार गटाला मिळण्याची शक्यता जी आहे ती बोलली जाते. तुर्तास केंद्रीय निवडणूक आयोगाकडे शरद पवार गटाकडून तीन नावं जी आहेत ती देण्यात आलेली आहेत आणि या तीन नावांवर विचार करून केंद्रीय निवडणूक आयोग जे आहे ते यापैकी एक नाव जे आहे ते आता शरद पवार गटाला देणार आहे. सायंकाळी सात वाजेपर्यंत हा निकाल जो आहे तो येण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.